मीडियाच्या माध्यमातून आम्ही सांगत आलेलो आहोत की अकरा ते पाच भाजी भाकरी घेऊन या म्हणण्याच्या पाठीमागची भूमिका तीच होती. तर कृपा करून कोणी कमीपणा मानू नका. आजचा दिवस कपड्याची काळजी करू नका. लग्नाचे मुहूर्त जर असले तर शिवाजी महाराजांची आठवण करा, तानाजीची आठवण करा. आधी लग्न कोंढाण्याचं रायबाचं होतंय, संध्याकाळी त्यांच्या घरात जाऊन भेटा. सर्वप्रथम मी इलेक्ट्रॉनिक मीडिया मीडियाच्या ज्या वेगवेगळ्या वाहिन्या आहेत त्या सर्व वाहिन्यांना टोल विरोधी कृती समितीच्या वतीनं लाख लाख धन्यवाद देतो. आता आजचं आंदोलन आणि आंदोलनाचा हेतू मी तुम्हाला सांगतो. आज सात डिसेंबर आहे. नऊ डिसेंबरला आपल्या विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू होतं आहे. ह्या हिवाळी अधिवेशनाच्या नंतर येणारं उन्हाळी अधिवेशन होऊ शकत नाही, कारण मे महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका असणार आहेत. तत्पूर्वी पंचेचाळीस दिवस अगोदर आचारसंहिता सुरू होणार आहे. त्यामुळे त्या अधिवेशनाला काय फारसं म्हणजे एवढं ताकदीचं अधिवेशन ते ठरणार नाही. म्हणून ह्या अधिवेशनाच्या काळामध्ये जी आत्ता कोल्हापूरच्या आंदोलनाची स्टेप आहे किंवा जी परिस्थिती आहे आणि शासनाची भूमिका आहे, ह्याही परिस्थितीमध्ये हा समन्वय कसा साधायचा आणि साधण्यासाठी आमच्यामार्फत त्यांच्यासमोर काय ठेवायचं हे करण्यासाठी आम्ही कोल्हापूर जिल्ह्याला आव्हान केलं. सगळ्या बारा तालुक्यांना आव्हान केलेलं आहे. लोक येऊ लागलेले आहेत, हळूहळू भरपूर प्रमाणात लोक जमतील. आज आम्ही नेमकं शासनाला काय मागतोय? पहिल्या दिवशीपासून जनरल सभे महानगरपालिकेच्या जनरल सभेमध्ये अशा खाजगीकरणातून विकासाचा ठराव करू नका हे आम्ही म्हटलो. धरणे आंदोलन केलं, दुर्लक्षित झालं. असला करार करू नका म्हटलं, दुर्लक्ष केलं, करार केला. असलं काम आम्हाला चालणार नाही म्हणून रात्रंदिवस ओरडलो, अर्धवट अर्धवट मोडकं तोडकं काम केलं, आमचं ऐकलं नाही. आणि आता तरी शेवटी सरकारची, I R बीची, महापालिकेची मिलीभगत आहे हे तर सिद्धच झालेलं आहे. महाराष्ट्र शासन काय म्हणणार आहे, शासनातले अधिकारी काय सल्ला देणार आहेत मंत्र्यांना, हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आम्ही नेमकं त्यावर बोट ठेवलंय. आमचं निवेदन तुम्हाला नंतर मिळेल, परंतु त्यातले प्रमुख मुद्दे मी तुम्हाला सांगतो. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्याच्याही पलीकडची घटना या देशाच्या पातळीवर घडलेली आहे. काल परवा सर्वोच्च न्यायालय त्याने एक निकाल दिला. निकाल काय होता की जे गुन्हेगारी स्वरूपाचे लोकप्रतिनिधी आहेत, ज्यांची प्रकरणं न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत, जे तुरुंगात आहेत, अशा लोकांचे जर ते आज विद्यमान खासदार किंवा मंत्री असतील तर त्यांना खासदारकीतनं मुक्त करायचं, मंत्री असतील तर मंत्रिपदातून मुक्त करायचं आणि आगाऊ येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये त्यांचे उमेदवारी अर्ज स्वीकारायचे नाहीत किंवा त्यांना अपात्र करायचं, हा तो निकाल होता. पण ह्या निकालाचा परिणाम सत्ताधाऱ्यासह सर्वच पक्षांच्या लोकप्रतिनिधींच्यावर होतोय असं म्हटल्यानंतर ह्या बाबतीमध्ये सगळे एकत्र आले आणि सरकारला सांगून केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक ठराव पास केला आणि त्या ठरावाचं रूपांतर वटहुकमामध्ये केलं आणि वटहुकमाचा मसुदा प्रकरण राष्ट्रपती महोदयांच्या सहीला सुद्धा पाठवलं. एवढ्यात तुम्ही लोकांनी, माध्यमांनी हा प्रश्न लावून धरला, ह्याला कडक विरोध झाला आणि मग ज्या पक्षाकडं केंद्रीय मंत्रिमंडळाचं नेतृत्व आहे त्या अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्ष असणाऱ्या राहुल गांधींनी यावर कडाडून हल्ला चढवला आणि त्यांच्या काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीत सुद्धा आपला विरोध का आहे सगळं स सप्रमाण त्यांनी सांगितलं. आणि मग यू पी एचं लीड करणाऱ्या काँग्रेसच्या पंतप्रधानांनी आणि मंत्रिमंडळाने तो अध्यादेश जो होता सहीसाठी पाठवलेला तो जसाच्या तसा पाठीमागे घेतला. तो अध्यादेश करू शकतात, केला होता, परंतु तो जनहिताच्या विरुद्ध होता आणि तो पाठीमागे घेतला, ही चांगली गोष्ट आहे. पण आज महाराष्ट्र राज्य शासनाला हे प्रकरण हायकोर्टाच्या पातळीवर न्यायप्रविष्ट आहे असं सांगण्याचा नैतिक आणि कायदेशीर अधिकार उरत नाही. म्हणून कोल्हापूर शहर जिल्हा टोल विरोधी कृती समितीतर्फे महाराष्ट्र शासनाला आम्ही असं सूचित करतो की हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व पक्षांचे आमदार, संपूर्ण मंत्रिमंडळ आणि स्वतः राज्यपाल महा महोदय नागपूरमध्ये असणार आहेत. प्राधान्यानं ह्या शाहू महाराजांच्या जिल्ह्याला, ह्या महालक्ष्मीचं तीर्थक्षेत्र असणाऱ्या जिल्ह्याला जे गेली सा चार पाच वर्ष सतवणारा जो प्रश्न आहे आणि लोकांची मागणी आहे तो ठराव करा, त्याचा वटहुकुमामध्ये रूपांतर करा आणि राज्यपालांना विनंती करून वटहुकूम काढून टोल वसुलीची जी अधिसूचना आहे ती रद्द करून घ्या. टोल वसुलीची अधिसूचना रद्द झाली की हायकोर्टनं टोल वसुलीसाठी I R B कंपनीला पोलिसांचं संरक्षण देण्याचा जो हुकूम आहे, इंटरिम ऑर्डर आहे, ती आपोआपच डिझॉल्व्ह होते आणि कोल्हापूरच्या जनतेला काय असेल ते थोडासा न्याय मिळतो. नंतर प्रश्न राहतो मोठा, हा प्रकल्प, ह्या प्रकल्पावर प्रत्यक्ष झालेला खर्च, त्याचं त्रयस्थ कमिशन नेमून मूल्यांकन करायचं. I R B म्हणते म्हणून पाचशे कोटी हजार कोटी हे गोरगरीब काबाड कष्ट करणाऱ्या जनतेच्या खिशातनं गेलेल्या महसुलाच्या पैशातनं वारेमाप वाटप करण्यासाठी अजिबात आमची मान्यता नाही. योग्य ते मूल्यांकन करायचं, शासनानं आपल्या तिजोरीतनं I R बीला द्यायचं आणि कोल्हापूरचा स्वाभिमान काय आहे तो जिवंत ठेवण्यामध्ये आपलं कर्तव्य बजावायचं आहे. आणि ह्या कर्तव्यात जर काय कसूर केलं तर दोन हजार चौदाच्या मे महिन्यामध्ये देशाचं भवितव्य ठरवणारी लोकसभेची निवडणूक आहे. पंधरा साली ऑक्टोबरच्या दरम्यान राज्याचं भवितव्य घडवणारी विधानसभेची निवडणूक आहे. या दोन निवडणुकामध्ये कोल्हापूर शहरासह कोल्हापूरचे बारा जिल्हे ज्यांनी आम्हाला साडेतीन वर्ष तर चटके दिलेले आहेत, त्रास दिलेला आहे, त्यांना आम्ही चुटकी सरशी घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. ह्या इशारा आमचा पक्का, हा निर्णय पक्का. या वेळेला जर गंभीर नाही झालं तर तुम्ही भविष्यवेत्याकडे जाऊ नका. तुमचा निकाल रस्त्यावर बसलेली कोल्हापूरची जनता, कोल्हापूर जिल्ह्याची जनता त्यांनी ठरवून बसलेली आहे. निकाल तसा पाहिजे आहे का कोल्हापूरच्या जनतेला थोडासा न्याय देऊन तो तुमच्या बाजूनं पाहिजे आहे. आमचा एकच प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्ही द्यायचं आहे. उत्तराची आम्ही वाट बघतो. देर आहे दुरुस्त आहे.